नमस्कार, बातमीपत्रात सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. किनवट तालुक्यातील मारेगाव येथील आदर्श राठोड यांची लेफ्टनंटपदी निवड. UPSCमध्ये झेंडा रोवणारा आदर्श ठरला देशाचा आदर्श. किनवट तालुक्यातील मारेगाव येथील अगदी छोट्याशा गावात प्रचंड जिद्द आणि परिश्रमाच्या जोरावर तरुणाने UPSC अंतर्गत घेण्यात आलेल्या लेफ्टनंट पदाला गवसणी घालून एक नवा आदर्श निर्माण केला. आई वडील शिक्षक असलेल्या या भूमिपुत्राने आपल्या आयुष्याचे श्रेय आई वडिलांना प्रदान केले. UPSCच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये यश प्राप्त करून समस्त नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रवासियांची मान अभिमानाने उंचावली. या मिळालेल्या यशाबद्दल आदर्श राठोड यांची समस्त किनवटवासियांच्या वतीने सन्मान रॅली आयोजित करण्यात आली होती. यामध्ये पोलीस प्रशासनाचे विद्यार्थी, प्रशिक्षणार्थी तसेच गुरुजन वर्ग उपस्थित होते. कठोर परिश्रमाच्या जोरावर आपण निश्चितच यशाला गवसणी घालू शकतो, असाध्य ध्येय साध्य करू शकतो, असे प्रतिपादन आदर्श राठोड यांनी आपल्या निवेदनात व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी देशातल्या सर्वात मोठ्या समजल्या जाणाऱ्या लेफ्टनंट पदावर विराजमान व्हावे ही शिक्षकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. सर्व किनवटवासियांच्या वतीने अभिमानाला उंचावणी तसेच गवसणी घालणाऱ्या आदर्शचा सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे.